नमस्कार मंडळी. मंडळी, भारत देशातील जे काही नागरिक नागरिक असतील त्यांचा पूर्णपणे विश्वास नरेंद्र मोदी यांच्यावर आहे, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. परंतु ज्या पद्धतीने या महाराष्ट्रातील राजकारण सध्या घडत आहे, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या कुठेतरी मतदान घेण्यासाठी त्यांना कुठेतरी लालूच दिल्या जाते, एखाद्या कर्जमाफीच्या संदर्भात माहिती दिल्या जाते, आमचं जर सरकार आल्यानंतर आम्ही पूर्णपणे कर्जमाफी करू अशा पद्धतीने सांगितल्या जाते, परंतु त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही, त्यांच्या सोयाबीनला सुद्धा भाव मिळत नाही, त्यांच्या कापसाला सुद्धा भाव मिळत नाही. एकंदरीत या महाराष्ट्रातील राजकारण एवढं गलिच्छ झालेलं आहे की ते पाहता कामा राहिलं नाही. आता ज्या पद्धतीने भारत देशातील जे काही नागरिक असतील ते पूर्णपणे या महाराष्ट्रातील लोकांवरती, म्हणजे या महाराष्ट्रातील जे काही राजकीय लोक असतील त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास टाकत होते, परंतु तशा पद्धतीचे राजकारण आता कुठेतरी दिसत नाही, समाजकारण कुठेतरी दिसत नाही. जे काही खुर्ची वाचवण्याचा प्रयत्न आहे ते या राजकीय लोकांच्या माध्यमातून केला जातो. मग ज्या पद्धतीने उद्धव गटातून जे काही बाहेर पडलेले नेते असतील, एकनाथभाई शिंदे असतील, एकनाथभाई शिंदे यांच्या चेहऱ्याकडे पाहून किंवा त्यांच्या भूमिकेवरती पाहून किंवा त्यांच्या ज्या माध्यमातून 2 ते 2.5 वर्ष होते त्यांच्या माध्यमातून जे काही कामं करण्यात आले होते, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून केलं होतं. असं वाटत होते की परत आता एकदा एकनाथ शिंदेच परत एकदा मुख्यमंत्री होतील, परंतु तसं घडलं नाही. मग लोकांचा विश्वासाला तडा गेला. लाडक्या बहिणीने सुद्धा खटाखट मतदान करून टाकलं, शेतकऱ्यांनी सुद्धा खटाखट मतदान करून टाकलं आणि आपले अर्थमंत्री अजितदादा पवार, अर्थमंत्री अजितदादा पवार म्हणतात की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याकरता पैसे नाहीत, पैशाचं सोंग सुद्धा आणता येत नाही. मग एकीकडे बच्चू कडू आता उपोषणाला बसलेले आहेत. जे काही उद्धव गटातील असतील, जे काही उद्धव गटाला समजून घेणारे होते, उद्धव गटातील जे काही लोक होते राजकीय, ते भाजपच्या बाजूला गेले होते. मग आपण पाहू शकता की एकनाथ शिंदे असतील, बच्चू कडू असतील, जे काही शिवसैनिक असतील ते मोठ्या संख्येने भाजपमध्ये सामील झाले होते. एका शब्दावरती, एका फोनवरती फडणवीस साहेबांच्या हे पूर्णपणे भाजपमध्ये गेले होते. परंतु आज ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तिकडे अमरावतीला बच्चू कडू उपोषणाला बसलेले आहेत, जवळपास असता आजचा जे काही 7वा दिवस आहे, 7वा दिवस असताना सुद्धा कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. बावनकुळे येतात त्या ठिकाणी काहीशी माहिती देतात, आम्ही अभ्यास करू अशा पद्धतीने सांगतात आणि अशा पद्धतीने परत एकदा समजूत काढण्याचं काम हे बच्चू कडू यांच्या समजूत काढण्याचं काम त्या ठिकाणी जे काही उपोषण करते असतील त्यांची समजूत काढण्याचं काम जे काही बावनकुळे असतील, फडणवीस साहेब असतील त्यांच्या माध्यमातून केले जाते. आता फार तर का जे काही बच्चू कडू असतील उपोषणाला बसू शकत नाही, कारण तर त्यांचीच तब्येत असेल, त्यांचे जे काही बाजूचे सहकारी असतील ते फार.